विजय असो.
पत्रकार सुरक्षा समितीचा
विजय असो.
पत्रकारांना एसटी मधून मोफत प्रवास पत्रकारांना एसटी मधून मोफत प्रवास कोण म्हणते देत नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आंदोलने, उपोषणे, निवेदने आम्ही करत असून आज राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी बसमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून यापूर्वी देखील पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी, राज्याचे मुख्यमंत्री यांना वेळोवेळी निवेदन दिले होते. परंतु आज तागायत पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा विचार महाराष्ट्र राज्य सरकारने केलेला नाही आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी नेहमीच जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतंय. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, SP office यासारखे बरेच मोठे कार्यालय आहेत. त्या ठिकाणी ग्रामीण भागातील पत्रकारांना मोटरसायकलवरून यावं लागतंय, ऊन, वारा, पाऊस झेलत. याबाबत पत्रकार सुरक्षा समितीने अनेक वेळा पत्रव्यवहार राज्य सरकारकडे केलेला आहे. आज ग्रामीण भागातील पत्रकारांची अवस्था खूपच गंभीर आहे. त्यांना एसटी मधून मोफत प्रवास मिळावा म्हणून आज या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने लक्षवेधी, राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. राज्य सरकारने आमच्या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी आणि ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी मधून मोफत प्रवास मिळावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो. यापुढे जर करता राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा जर विचार नाही केला तर पत्रकार सुरक्षा समिती मंत्रालयासमोर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत एसटी मधून प्रवास मिळावा म्हणून आंदोलन करेल अशी या ठिकाणी मी सांगतो.
पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार यशवंतराव पवार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट समोर पत्रकारांना, ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत प्रवास, एसटी प्रवास मिळावा म्हणून आज इथं या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या धरणे आंदोलनाला Shivbaraje News channel वतीनं पाठिंबा जाहीर करतो आणि शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर पत्रकारांची सुरक्षा समिती जे का मागणी आहे, ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत प्रवेश मिळावा यासाठी लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या पत्रकार संघ पत्रकारांच्या वतीनं मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येईल याची गंभीरपणे आपण नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.